धनगर समाज म्हणजे बलक करीन अशी शपथ घेऊन साहेब आहे या ठिकाणी धनगर समाजाची बैठक मोठ्या प्रमाणात होत आहे मी स्पीकर ऑन केलेला आहे माईक लावलेला आहे आणि या म्हणजे धनगर समाजाची जी काही खंत आहे इथं प्रत्येकाने आपापल्या भाषणात व्यक्त करून दाखवली या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात हा धनगर बांधव आहे या जिल्ह्यामध्ये धनगर समाजाचा म्हणजे खासदार यापूर्वी रक्माजी गावडे होऊन गेलेले होते होते यानंतर या जिल्ह्याचं खासदार असतील राज्यसभा असेल विधानपरिषद असेल विधानसभा असतील जिल्हा परिषद अध्यक्ष असेल किंवा पंचायत समिती सभापती असतील जिल्हा परिषद सदस्य असतील बाजार समितीचे सभापती असतील किंवा उपसभापती असतील जे जे काही लोकशाहीतील लोकहिताची किंवा जी लोकन्या न्याय घेणारी पदं आहेत या पदांमध्ये धनगर समाजाची खूप नगण्य संख्या या जिल्ह्यामध्ये धनगर समाजाला न्याय मिळाला नाही किंवा जे काही या आमच्या परिसरामध्ये जिल्हा परिषद सदस्य असतील पंचायत समिती सदस्य असतील यांना पुढे नेण्यात आलेलं नाही किंवा पुढे त्यांना सन्मान दिलेला नाही उमेदवारात दिलेला नाही समाजाला ना, पंचवीस पंधरा असेल खासदार आमदार फंड असेल किंवा कुठलंही जे असेल या धनगर समाजावरती अन्याय झालेला आहे सगळ्या <hart Meter> ज्या जिल्ह्यामधल्या ज्या नगर परिषद आहेत त्याच्यात किमान दोन तरी सभापती असावे अध्यक्ष असावे आमच्या प्रत्येक ठिकाणी सभापती असावेत याच्यासाठी आपल्या येणाऱ्या काळामध्ये किंवा धनगर समाजासाठी काय भूमिका आहे हे स्पीकर ऑन केलंय आपण नमस्कार सर्वांना माझा नमस्कार जय मल्हार मी अं तुमच्या वेदना समजू शकते माझ्या माझ्या हातात जे आहे जसं मी बीड जिल्ह्यामध्ये माझ्या परळी तालुक्यामध्ये एक जिल्हा परिषद गट धन समाजाला लढायला लावला माझ्यावर खूप लोक तुटून पडले तरी लावला आर्थिक ताण दंड दंडभेद प्रचंड ताकदीने उभा करून मी आमच्या इथे आमच्या आबा बिडकरला उमेदवारी दिली होती धनगर समाजाचा बळी गर्दीला आम्ही सभापती केलो होतो साथीतून तर आम्ही नेहमी भावना जेव्हा मुंडे साहेबांनी मला शिकवले की एका समाजाचे आपण नाही समाजान सगळ्या समाजाला प्रतिनिधित्व दिलं दे पाहिजे तेव्हा लमान समाजाला आम्ही वसंत दिलं बळी गर्दीला दिलं पण मला असं वाटतंय की गेल्या काही काळामध्ये दुर्लक्ष झालंय आणि दुर्लक्ष अक्षम्य आहे पण मी स्वतः बाळांनो सत्तेत नसल्यामुळे मला फार हात बांधलेले असल्यामुळे मला काही करता नाही पण मी वचन देते येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती मार्केट कमिटी कोणत्याही महत्वाच्या जागी मी धनगर समाजाच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांच्यासाठी जागा आणि त्यांच्यासाठी सन्मान राखून ठेवणे हे माझा शब्द आहे माझ्या हातात पाच वर्ष असताना मी जे करता येईल ते केलं परंतु पाच वर्ष मी जात होते आणि मीच स्वतः कशात होते किंवा थोडीशी बाजूला पडल्यासारखे होते त्याच काळात तुम्हाला जर काही त्रास झाला असेल तर मी तुमची क्षमा मागते पण माझ्या लेखी लेख समजून आणि आत्ताच्या आलेल्या संकट काळात आपण सर्वजण एकजुटीने जर लढला तर मग मला कष्ट पडतील माझ्या पाठीमागे तुम्ही आशीर्वादाचं बळ उभं करा मी तुम्हाला आंतर कधी देणार नाही हा माझा तुम्हाला शब्द आहे बाळासाहेब जोरसल्ले पण माझ्यावर काम केले पाच वर्ष जेव्हा मी मंत्री पदात होते तेव्हा त्यांनी किंवा या सगळ्या लोकांनी तुमची तीम वेळेस त्या कोणी मला काही कधी त्रास दिला नाही आपले वाघमोडे दादा आहेत सगळ्यांनी कामं केलेली आहेत पुढच्या वेळी मी स्वतः प्रत्येक गोष्टीत लक्ष झाले जसं पूर्वी घालत होते धनगर ताई साहेब ताई साहेब धनगर आरक्षण धनगर आरक्षण या विषयावरती आपली भूमिका स्पष्ट करा किंवा बांधवांसाठी ज्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेऊन शपथ घेऊन शपथ घेतली होती मी आरक्षण देणार दिलेलं आहे आपण ही धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आपली काय भूमिका आहे मी नेहमी धनगर समाजाच्या आरक्षणासाठी कमिटेड आहे पण केंद्र सरकार

नगराध्यक्ष मध्ये उमेदवारी दिली नाही म्हणून दोन वेळ ओबीसी समाजाला सुटून सुद्धा नगर समाजाला एकदा सुद्धा तुम्ही उमेदवारी दिली नाही आणि दुसरा विषय आणि शुष्का सदस्य सदस्यामध्ये सुद्धा तुम्ही कुठं प्राधान्य दिलेलं नाही